मस्त मस्त वातावरण आहे बघा. आज रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि पाऊस उघडलेला आहे गेल्या दहा दिवसापासून, परंतु कालपासून पुन्हा एकदा वातावरण झालेलं आहे पावसाचं छान छान. मी आपणास मागील कॅमेऱ्यावरून दाखवतोय. इथे सोयाबीन लावलेली आहे आणि सोयाबीन कशी ती बघा आता. हे बघा, लेट लावलेली आहे सोयाबीन आणि तिला आता पाण्याची गरज पडलेली आहे. आणि छानपैकी सर्वत्र सोयाबीन आणि आणि बघा थोडंसं आभाळ देखील दिसतंय आकाशामध्ये. आणि मी लावलेला माझा बगीचा दाखवतोय थोड थोडा एकाच याच्या हॉलमधला. किती सुंदर गुलाबाची फुलं आहेत बघा, मस्त मस्त, लय भारी. कांद्याची पात बी आहे बघा मध्ये. टमाट्याचं झाड आहे, हे शोचं झाड आहे, मध्ये कढीपत्ता आहे आणि मस्त मस्त गुलाबाचं झाड आहे, लाल पिवळा गुलाब. हो, आणि मस्त कळ्या लागलेल्या आहे. त्याचप्रकारे पुदिना आहे बघा, मस्त असतो औषधी. कोणार्क आहे, झेंडूचं झाड आहे, झेंडूचे फुलं लागणार आहे. आणि गोकर्णाचा वेल आहे हा. चांदणी आहे छोटीशी, छोट्या एकदम कमी जागेमध्ये छान छान ही झाडं लावलेली आहे. हा बघा गुलाब फुलतोय आता. हं? टमाटे आहे बघा, टमाटे लागलेले आहे मस्त. आणि हिरवी मिरची आहे, ती देखील लागलेली आहे बघा, किती मिरची आहे. <laughs> छान छान, लय भारी. सकाळी सकाळी तुळशीची पूजा करण्यासाठी तुळस देखील आहे. घरोघरी तुळस पाहिजेच. औषधे असते. चहामध्ये दोन चार पानं मंजुळा टाकल्या तर चहा देखील खूप टेस्टी टेस्टी लय भारी होतो. छानच आहे ना. लहान झाड आहे, एकाच कुंडीमध्ये लावलेलं बघा. कुंडीत ट- एकाच कुंडीमध्ये टमाट्याचे झाड आहे, मिरचीचं झाड आहे आणि गुलाबाचं झाड आहे आणि तिघांनाही फळं आलेले आहे. लय भारी. दादा पेपर वाचतायत. घरात देखील शोचं झाड लावलेलं आहे मस्त बघा, लय भारी. लय भारी, लय भारी, मस्त मस्त झाडं. बहीण काम करते, आली पण रक्षाबंधनला बहिणींना घरामध्ये. मग चालले भांडे घासू राहिले आई आता नाश्त्याचे.